सर्वांना नमस्कार. आज आपण एक छोटीशी बोधकथा पाहणार आहोत. या बोधकथेचे नाव आहे विज्ञानवादी संत. एकदा एका ठिकाणी दशक्रिया विधी चालू असतो. लोक आजूबाजूला बसलेले असतात. बरेच लोक रडतच मेलेल्या माणसाबद्दल चांगलं बोलत असतात. शेजारीच न्हावी वारसाची डोकी भादरत असतो. एका पत्रावळीवर चार पाच भाताचे गोळे ठेवलेले असतात आणि तेवढ्यात एक फाटके कपडे घातलेला एकदम मळकट असा दाढी वाढलेला वयस्कर माणूस तिथे येतो आणि भटजीकडे विनवणी करतो की मला खूप भूक लागली आहे, दोन दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही, माझ्यावर दया करा आणि समोर ठेवलेल्या भाताच्या गोळ्यातील एक गोळा मला द्या. हे ऐकून भटजी संतापतो. भटजीचे बोलणे ऐकून लोक ही त्या म्हाताऱ्या माणसाच्या अंगावर जातात, पण अगदी मळकटलेला आणि भिकारी दिसतोय म्हणून त्याला हकलून देतात. तरी पण तो माणूस परत विनवणी करतो, अहो दोन दिवस उपाशी आहे, धर्म करा आणि एक गोळा द्या या गरिबाला. त्यावर भटजी म्हणतो, यातील एकही गोळा तुला देता येणार नाही, कारण हा भात म्हणजे जो दहा दिवसापूर्वी मेला आहे त्यासाठी त्याला द्यायचा आहे. म्हातारा तरी ऐकेना. म्हातारा म्हणतो, तो माणूस आता कुठे आहे? त्यावर भटजी म्हणतो, स्वर्गात. लोक ही तेच बोलतात. मग म्हातारा म्हणतो, स्वर्ग कुठे आहे? भटजी म्हणतो, खूप लांब आहे. आणि हे बोलून सगळेजण त्या म्हाताऱ्याला हकलून देतात. दशक्रिया विधी नेहमी ओढ्याच्या किंवा नदीच्या काठावर करतात. मग तो म्हातारा शेजारी असलेल्या नदीच्या पाण्यात उतरतो आणि नदीतील पाणी बाहेरच्या जमिनीवर हाताने फेकतो. सुरुवातीला कुणी लक्ष देत नाही, पण बराच वेळ झाल्यावर भटजीसह सगळेजण विचारतात, ए म्हाताऱ्या, अरे काय वेड लागलंय का तुला, हे काय करतोय? त्यावर तो म्हातारा दाढी खाजवत म्हणतो, बाप्पा हो, यंदा दुष्काळ पडलाय आणि शेताला पाणी नाही म्हणून पाणी देतोय. लोक म्हणतात, कुठे आहे शेती तुझी? म्हातारा म्हणतो, अमरावतीला. लोक म्हणतात, कुठे आहे अमरावती? म्हातारा म्हणतो, खूप लांब आहे अमरावती. लोक आणि भटजी सगळे त्याला हसून म्हणतात, अरे वेड्या, इथून टाकलेले पाणी तर इथेच तर पडतंय आणि असं तुझ्या शेतात पाणी मिळेल? यावर म्हातारा म्हणतो, इथं ठेवलेला भात जर मेलेल्या माणसापर्यंत हा भटजी पोचवत असेल तर मी टाकलेले पाणी माझ्या शेतात काय मिळणार नाही?
हे ऐकल्यावर सगळे लोक चक्रावून जातात. हा भिकारी नसून कुणीतरी अवलिया आहे हे मान्य करून त्या म्हाताऱ्याच्या पायावर डोके ठेवतात. हा म्हातारा दुसरा तिसरा कोणी नसून अमरावती जिल्ह्यातील डेबूजी झिंगराजी चानोरकर, एकही दिवस शाळेत न गेलेला महान विज्ञानवादी संत गाडगे बाबा हा होता. वैज्ञानिक विचार करायला शिक्षण लागतेच असं नाही, तर आपल्या डोक्यातील मेंदू गहाण न ठेवता स्वतंत्र असावा लागतो. म्हणून म्हणतो, दैववादी होण्यापेक्षा विज्ञानवादी व्हा, नाहीतर पुढच्या पिढ्या या कायमच गुलाम आणि दरिद्री राहतील. तुम्हाला जर माझी ही बोधकथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.